मी आता इथेच आहे, भांडुपलाच आहे. अगोदर ठाण्यावरून भांडुपला आली, परत भांडुपलाच आहे. मुंबईत आहे मी. हो हो, मीच पहिले ठाण्याला राहत होती मी. आणि किरणदादा नाही खात मांस मच्छी. त्यांचे व्हिडिओ बघा, शेतीचे असतात आणि देवाचे असतात आणि ते कवी पण कविता पण करतात, तर कविताचे पण असतात व्हिडिओ, छान छान कविता असतात त्यांच्या. हो ताई, आता घाबरणार थोडे. सोपान बघा कसा बसलाय. ही सोनाली आहे, ही मोनाली आहे, हा मोनू, ती चिमणी आहे. आता काढू शकत नाही, आता बंद केला ना दरवाजा तरच काढणार, आता बाहेर परत उड्या मारतील. दुपारी मी मला वाटतं ना 3-4 वाजले होते जेवायला. हो दादा, सगळं टेन्शन होतं, कधी रूममधून शिफ्ट होऊन व्यवस्थित येऊन पडतो. मला तुम्हीच फार आवडता. हो ना ताई, खूप खूप धन्यवाद. मला तुम्ही पण खूप आवडता तनुजा ताई, आणि सगळ्यांना सपोर्ट करता. आपण प्राणीप्रेमी आहोत ना, तर आपल्या म्हणजे काय असतं माहिती, त्याच्यातून आपण ना जास्त आपलं प्रेम व्यक्त होतं, कारण प्राण्यांवर प्रेम करतो आपण. हो दादा, आता मी जेवणार आहे, कारण सामान लावलं नाही आहे ना, शेगडी वगैरे लावायची आहे किरण दादा, मग मी जेवणार. वेळ होणार तरी माझे 3-4 वाजतील झोपेपर्यंत. धन्यवाद दादा, काळजी करताय सगळी, खूप खूप बरं वाटतंय मला. माऊंची पण काळजी वाटते सगळ्यांना.
हो, धन्यवाद दादा, किरण दादा, खूप खूप धन्यवाद. कारण मला वाईट ना बोलताच येत नाही कोणाला. जर कोण चुकत असेल ना तर ते समजून पण सांगायला बघते, पण कधी कधी नाही पटत कोणाला. ताई, आम्हाला नाही जमत. गावी मच्छी छान मिळते समुद्रातली, फ्रेश एकदम. हो ना ताई, ताई आपण कोकणातले आहोत ना, तर मच्छीशिवाय नाही जमत. पण माझे मिस्टर पण नाही खात मच्छी. माझे मिस्टर पण आहे ना मच्छी वगैरे नाही खात. इवन ते चहा पण नाही पियत. ए, मारामारी नाही करायची. खोलते मी तुम्हाला, थांबा जरा. दरवाजा बंद झाला काय खोलते. हा हो, सोपान खूप घाबरलाय बघा ना. आणि सोनाली मारते. ही घाबरली आहे की ही खूप चांगली आहे मोनाली. ही पण एक घाबरली. बिट्या पण घाबरलाय. पण राहिली बघा ना कशी आहेत सगळी. हो दादा, खरंच देवाला दया आली तर ना बरं होईल. आमच्यावर नको, पण या प्राण्यांवर खरंच दया येऊ दे. त्यांचे हाल बघवत नाही मला. आमच्याबरोबर त्यांचे पण हाल होत आहेत. प्रभू तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच आमची श्रीचरणी प्रार्थना समर्पित आहे ताई साहेब. हो, धन्यवाद दादा, किरण दादा. हो ताई, सोपान खूप घाबरले.